नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली. नको नाचू तडातडा असा कौलारावरून, तांबे सतेली पातेली भांडी आणू मी कोठून. नको करू झोंबाझोंबी माझी नाजूक वेलण, नको टाकू फुलं माळ अशी मातीत लोटून. आडदांड नको येऊ झेपावत दारातून, माझं नेसूच जुनेर नको टाकू भिजवून. किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकेना, किती सोसले मी तुझे माझे एवढे ऐकेना. वाटेवरी माझा सखा त्याला माघारी आणा ना. वेशी पुढे आठ कोस जा रे आडवा धावत, विजेबाई कडाडून मागे फिरव पांथस्थ. आणि पावसा राजसा नीटा आणि सांभाळून, आणि पावसा राजसा नीटा आणि सांभाळून. घाल कितीही धिंगाणा मग काही न बोलेन. पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडेन, पितळेची लोटी वाटी तुझ्यासाठी मी मांडेन. माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन, माझ्या सख्याच्या डोळ्यात तुझ्या विजेला पूजीन.